आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकासाठी परिपत्रक झाले जाहीर, संपूर्ण माहिती जाणून घ्या. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचारी पेन्शन योजनेच्या पेन्शनधारकासाठी महत्त्वाची घोषणा केली आहे. आता निवृत्तीवेतनधारकांना महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळेल याची खात्री करण्यात आली आहे. परिपत्रकात दिलेली मार्गदर्शक तत्त्वे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात स्पष्ट केले आहे की पेन्शन वितरणासाठी पेन्शनची रक्कम शेवटच्या कामाच्या दिवसापूर्वी पेन्शनधारकाच्या खात्यात जमा करावी. आर बी आयच्या सूचनेनुसार सर्व क्षेत्रीय कार्यालयांना सूचना देण्यात आल्या आहेत. ते पेन्शन वितरण करणाऱ्या बँकांना आवश्यक सूचना पाठवतात, जेणेकरून पेन्शनवर वेळेवर मिळू शकेल. पेन्शनला विलंब झाल्यास नुकसान भरपाई दिली जाईल. नव्या नियमानुसार पेन्शनला विलंब झाला तर त्यामुळे पेन्शन वितरण करणाऱ्या बँकेला पेन्शनधारकाला थकीत रकमेसाठी वार्षिक आठ टक्के व्याजासह भरपाई द्यावी लागेल. ही भरपाई लाभार्थ्यांच्या बँक खात्यात आपोआप जमा केली जाईल. ई पी एफ ओच्या कडक सूचना. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने या परिपत्रकात भर दिला आहे. या आदेशाचे काटेकोरपणे पालन व्हावे. सर्व कार्यालयांना सूचना दिल्या आहेत. ते सुनिश्चित करतात की त्यांच्या अखत्यारीतील बँका ह्या मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करतात. पेन्शन पात्रता आणि तपासण्याचे मार्ग. दहा वर्ष सेवा पूर्ण केलेले कर्मचारी वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनसाठी पात्र आहेत. ई पी एफ आणि ई पी एसमध्ये योगदान देणारे कर्मचारी ह्या पेन्शनचा लाभ घेऊ शकतात. पी एफ शिल शिल्लक कशी तपासायची? कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेमध्ये खाते असलेले कर्मचारी एस एम एस किंवा मिस कॉलद्वारे त्यांचे पी एफ शिल्लक तपासू शकतात. ह्यासाठी E P F O H O U N L A N type करा आणि सत्याहत्तर अडतीस एकोणतीस अठ्ठ्याण्णव नव्याण्णववर पाठवा किंवा झिरो अकरा बावीस नव्वद चौदा झिरो सहावर मिस कॉल द्या. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं ब बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. मित्रांना शेअर करायला विसरू नका.